चाळीसगावकडे एक देव आहे पहा, सैलानी बाबा त्याचं नाव आहे. माहिती आहे का तुम्हाला? सैलानी. त्या चाळीस गाव भागाकडे, कन्नड भागाकडे सैलानी नाव, सैलानी देव आहे, सैलानी बाबा, सैलानी बाबा. मी त्या कन्नडला चाललो होतो कीर्तनाला, बसमध्ये माझा प्रवास, बसमध्ये प्रवास, माझ्या समोरच्या सीटवर एक जोडपं बसलेलं होतं. त्यांना नेमकी त्यांचा फाटा जवळ आलेला आणि फाट्याच्या पुढं त्या फाट्यावर त्यांना उतरायचं होतं. ते कंडक्टर जवळ गेले यांना, आणि कंडक्टर जवळ गेल्याच्या नंतर ते म्हणले, कंडक्टर या फाट्यावर आम्हाला समोरच्या फाट्यावर थांबा म्हणे, 5-6 किलोमीटरवर आमचा फाटा आहे, आम्ही थांबा म्हणे तिथे. कंडक्टर म्हटलं अजिबात नाही आहे, गाडीचा तो स्टॉप नाहीये म्हणे, गावामध्ये मी तुम्हाला थांबवेल. तिचा नवरा परत तिच्याकडे आला, म्हणा कंडक्टर काय गाडी थांबवत नाहीये. ती म्हटली फक्त तुम्ही गप्प राहायचं, कंडक्टर थांबत नाही कसा मी ते पाहतो म्हणे, पाहतो पाहते म्हणे मी कसा थांबत नाही. त्यावेळेस कंडक्टरने काय, हा कंडक्टरचं झालं, ज्यावेळेस ती आल्याच्या नंतर तिने असं केस वगैरे मोकळे सोडले. कोणी? त्या बाईने केस वगैरे मोकळे सोडले आणि असं ये ये सैल्या सैल्या ये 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 सैल्या सैल्या ये सैल्या. अरे बाप काय चाललंय? मी शतकोटी वाचत होतो, शतकोटी, पारमार्थिक शतकोटी वाचत होतो मी, ती शतकोटी ठेवून दिली. म्हटलो हा काय प्रकार, हा काय प्रकार आहे म्हटलो. आम्ही रात्रंदिवस पळतोय, आम्ही रात्रंदिवस साधना करतोय, कीर्तन करतोय, नित्यनेमाने हरिपाठ काकडा आहे, पण हिच्या अचानक कसं काय देवाला सैलानी तिथं चालूच होतं, हे ये सैल्या सैल्या. अरे बाप कसं आहे. ड्रायव्हरनी गाडी लगेच थांबवली, म्हणे काय झालं म्हणे, सैलानी बाबा आला म्हणे, सैलानी बाबा, सैलानी बाबा आला. नेमकी ज्या स्टॉपवरच गाडी थांबवली, तिला असा आनंद झाला, ती अशी नवऱ्याला चिमटे घ्यायची, बघ ना. स्टॉपवर गाडी थांबवल्याच्या नंतर मी म्हटलं यांच्या बरोबरच मला उतरायचं, पाहायचं नेमकी काय हा प्रकार आहे, काय प्रकार आहे पाहायला पाहिजे की नाही. ते दोघ जण उतरले, मी सुद्धा तिसरा उतरलो, गाडी गेली निघून. म्हटलं लेट झालो तरी चालेल, पण मला हा प्रकार पाहायचाच. तिथं चालू होतं दणका, सैल्या ये सैल्या सैल्या. तिच्या थैल्या त्या एसटी मध्ये गेल्या महाराज, तिच्या ज्या थैल्या होत्या का त्या एसटी मध्ये गेल्या. ती कशी करते माहिती का, ये सैल्या सैल्या. तिने चांगलं पाहिलं, एसटी गेली. ती नवऱ्याला म्हणती, ये वैर्या वैर्या, ये वैर्या, ये मेल्या, गेले ना आपल्या थैल्या. काय चाललंय, कुठपर्यंत आहोत आपण, अन्न कुठपर्यंत आहोत, काय गरज आहे महाराज, काय गरज आहे.